ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे बारा, अध्याय सहावा, आत्मसंयम योग. श्री गणेशाय नमः. जे कैसे उन्मेख चांदिणे तार आणि भावार्थू पडे गार, हेची श्लोकार्थ कुमुदिनी फार साविया होती. चाडची निचाडा करी ऐसी मनोरथी ये थोरी, तेणे विवळले अंतरी तेथ डोलू आला. ते निवृत्ती दासे जाणितले, मग अवधान द्या म्हणितले, नवल पांडवकुळी पाहले कृष्ण दिवसे. देवकीया उदरी वाहिला, यशोदा सायासे पाळिला, की शेखी उपेगा गेला पा पांडवासी. म्हणौनी बहुदिवस वोळगावा, का अवसरू पाहोनी विनवावा, हाही सोसू तया सदैव पडेचिना. हे असो कथा सांगे वै वेगी, मग अर्जुन म्हणे सलगी, देवा इये संत चिन्हे आंगी, न ठकती माझ्या. एरवी या लक्षणाची या निजसारा, मी अपाडे कीर अपुरा, परी तुमचेनी बोले अवधारा, थोरावे जरी. ज्ञानदेवाचे बोलणे कसे आहे म्हणाल तर ते ज्ञानरूप चंद्राच्या चांदण्याप्रमाणे स्वच्छ व टपोर असून त्याचा भावार्थ हा त्या चांदण्याचा गारवा आहे आणि त्यातील श्लोकांचा अर्थ म्हणजे चंद्रप्रकाशामुळे सहज उमलणारी कमळे आहेत. ज्ञानदेवाचे बोल ऐकण्याच्या मनोरथाची म्हणजे इच्छेची थोरवी अशी आहे की गीताख्यान ऐकण्याविषयी निचाडा म्हणजे निरीच्छा असलेल्या माणसाला देखील ते ऐकण्याची चाड म्हणजे इच्छा उत्पन्न होईल. श्रोत्यांच्या अंतरी निवेदनाविषयी असा उत्कट भाव निर्माण झाल्यामुळे ते मनोमन डोलू लागले. निवृत्तीदास ज्ञानदेवानी ते जाणले. मग ते श्रोत्यांना म्हणाले, महाराज आता इकडे लक्ष द्या. पांडवांच्या कुळामध्ये नवलच घडले आहे. त्यांच्यावर कृष्णरूप सूर्याने कृपा केली आहे. हा कृष्ण देवकीच्या उदरी वाढला. यशोदेने त्याला सायासाने म्हणजे मोठ्या कष्टाने त्याचे पालनपोषण केले आणि शेखी म्हणजे शेवटी तो पांडवांच्या उपयोगी पडला. म्हणून पुष्कळ दिवस सेवा करावी किंवा अवसर पाहून त्याची विनवणी करावी एवढाही प्रयास त्या सदैव म्हणजे भाग्यवान अर्जुनाला त्याची कृपा प्राप्त करण्यासाठी करावा लागला नाही. श्रोते म्हणाले, हे असो, आता वेगी म्हणजे लवकर पुढील कथाभाग सांगा. ज्ञानदेव म्हणाले, मग अर्जुन सलगीने म्हणाला, देवा, आपण सांगितलेली संतजनांची चिन्हे वा लक्षणे माझ्या अंगी वसत नाहीत.
एरवी या लक्षणांचा निजसारा म्हणजे गर्भितार्थ जाणा जाणावयास मी खरोखर अयोग्य व अपुरा आहे, परंतु तशी योग्यता माझ्यात आपले बोल ऐकण्यानेच येईल. जी तुम्ही चित्त देयाल तरी ब्रह्ममिया होईजेल, काय जहाले अभ्यासी जेल सांगाल जे. हा हो नेणो कवणाची कहाणी, ऐकोनी श्लाघिजत असो अंतःकरणी, ऐसी जहालेपणाची शिरयाणी कायसी देवा. हे अंगे म्या होईजे होईजो का, येतुले गोसावी आपुलेपणे कीजो का, तव हासोनी श्रीकृष्ण हो का करू म्हणती. देखा संतोषू एक न जोडे, तवची सुखाचे सैंध सैंघ साकडे, मग जोडलिया कवणीकडे अपुरे असे. तैसा सर्वेश्वरू बळिया सेवके, म्हणौनी ब्रह्मही होय तो कौतुके, परी कैसा भारे आतला पिके दैवाचेनी. जर तुम्ही चित्तात आणले तर मी ब्रह्मरूप देखील होई देखील होईन. देवा, तुम्ही सांगाल तो अभ्यास करायला मला काय अशक्य आहे. आपण कवणाची म्हणजे कोणाची कहाणी सांगितली ते काही मला उमजले नाही, पण ते ऐकून अंतःकरणात मी त्याची स्तुती करत आहे. देवा, अशी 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 ती लक्षणे उमजण्याच्या योग्यतेची वा सिद्धतेची शिरयाणी म्हणजे मिठाई कशी प्राप्त होईल? हे गोसावी म्हणजे प्रभो, मला आपला समजून अशी योग्यता माझ्या अंगी येईल अशी कृपा आपण कराल का? तेव्हा श्रीकृष्ण हसून म्हणाला, तुझी तशी इच्छा आहे तर मग आम्ही तसेच करू. असे पहा की जोपर्यंत एक संतोष वा समाधान जोडे म्हणजे प्राप्त झाले नाही तोपर्यंत सुखाचा सैंध सा सैंघ साकडे म्हणजे चोहीकडे दुष्काळ असतो. एकदा चित्ताला संतोष झाला की सुख अपुरे कोठे आहे? मग सगळीकडे सुखच सुख असते. त्याप्रमाणे जो प्रयत्नपूर्वक सर्वेश्वराचा सेवक झाला आहे तो कौतुकाने ब्रह्मरूप होऊ शकेल. परंतु दैवकृपेच्या पिकाच्या भाराने अर्जुन कसा वाकला आहे पहा. जो जन्म सहस्त्राची यासाठी इंद्रिया काही महागू भेटी, तो आधीनू केतुला किरीटी जे बोलूही नसाहे. मग ऐका जे पांडवे म्हणितले म्या ब्रह्म होवावे, ते अशेषही देवे अवधारिले. तेथ ऐसेची एक विचारिले, जे या ब्रह्मत्वाचे डोहळे जाहले, परी उदरा वैराग्य आहे आले बुद्धीची या. एरवी दिवस तरी अपुरे, परी वैराग्य वसंत वैराग्य वसंताचेनी भरे, जे सोहम भाव महुरे मोडोनी आला. म्हणून प्राप्तिफळी फळता यासी वेळून लाग वेळून लगेल आता, होय विरक्तू ऐसा अनंता भरवसा जाहला.
जो ईश्वर सहस्त्र जन्म घेतले तरीही प्राप्त होण्यास महागू म्हणजे दुर्मिळ आहे, तो किरीटीच्या इतका अधीन झाला आहे, म्हणजे अर्जुनावर इतका कृपावंत झाला आहे की अर्जुनाचे बोलणेही न साहे म्हणजे त्याचा शब्दही खाली पडू देत नाही. मग ऐका की पांडवे म्हणजे अर्जुनाने मी ब्रह्म व्हावे असे जे म्हटले ते देवाने अशेषही म्हणजे पूर्णपणे ऐकून घेतले. त्यावेळी भगवंतांनी असा विचार केला की ज्या अर्थी अर्जुनाला ब्रह्मत्वाचे डोहाळे लागले आहेत त्या अर्थी त्याच्या बुद्धीच्या उदरी वैराग्याचा गर्भ राहिला आहे. एरवी ब्रह्मरूप होण्यास याला दिवस अपुरे आहेत, परंतु वैराग्याच्या वसंत ऋतूच्या बहरामध्ये याला सोहम भावाचा म्हणजे मी ब्रह्म आहे या भावाचा सुंदर मोहर आला आहे. म्हणून ब्रह्मप्राप्ती हे फल प्राप्त होण्यास याला आता वेळ लागणार नाही. हा आता विरक्त झाला आहे असा अनंताला भरवसा वाटला. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.